बसला कसा पाहिजे तो.
इथे काय मांडी घालून थोडं बस देतात.
अरे घाम पाय रे टकलेले. सध्या टकला पडते 2 वर्षात.
ए
इकडे पाय.
तू आहे ना काय पडत, तू पडते ना.
अबे निघाले तू. मेकॅनिकलचा व्हिडिओ जर काढला तर ते व्हायरल होत असते, माहिती तुले? काम भेटेल ना तुले.
हेच राहिला आता.
400-500.
हे रे फोटोग्राफीत काय उरलं नाही. तू मेकॅनिकलचा धंदा शिक, तुला एक नंबर काम भेटते.
हेच राहिला आता.
क्लोजअप घ्या बरं का बरोबर चेहऱ्याचा.
नाही त्याचा बरोबर घेतो चेहराच नाही, वायराचं कापते कसं ते पाहून टाकून.
काम काम नको करू.
एक नंबर कापा लागला वायर ते. त्याला जॉईन करते, त्याला टेप लावत.
तरी आपले टेप आणतो.
आता ते बांधतो.
घाम किती आला, हवा घाला रे साहेबाले.
आवाज डायरेक्ट
फॅन पंखा नको लावू, पंखा लाव. पंखा लावला की इकडे आवाज मारते, गरमीत मर. एसी लावू का?
एसी
आतल्या रूममध्ये एसी नाही का?
येते का?
नाही नाही, आहे जरा जाईल मेकॅनिकल आहे पण आहे बरं आहे.
कडक आहे ना बाहेर नरम वायर असं म्हणताय ना असं.
सध्या काढा लागलो खरी, नाही टाकू द्यायला लय मारतो.
मस्त एडिटिंग करा, बॅकग्राऊंडचा चांगलं तसा टाकायचा.
नाही एडिट नाही करायची, तसं तर टाकतो.
8 दिवस लाईट
कापणं लवकर, 2 घंटे लावा रताळ्या त्याले.
अशी टेप दिमाग करावं लागते.
अरे तू सांगितलं ना तू हुशार आहेस, फक्त जरा पायान लंगडा आहे म्हणून गेला तू. जरासा आधी पैदा व्हायला लागत होता रे.
2-4 वर्षांनी.
नाही नाही, 50 वर्ष आधी तेव्हा जमत होता.
हां.
दिवस ज्याचा असतात त्यांना थोडं चारत असतात, त्याला चारत असतात. चालेल तुम्ही मा वाढदिवसाला खाता आणि तुमच्या वाढदिवसाला काय नाही देत.
पोझिशन म्हणतो बाबा 50 मार्क.
मा वाढदिवसात पप्पूसाठी चारतात का आपण?
त्याला माहिती नाही याला म्हणून काय पाहिजे.
ते नाही म्हणालो मी,
डबल पडतो खाली डबल नवा आणतो 10 वर्ष म्हणतात.
मी ते नाही म्हणू लागलो. तो लाईट एवढा ह्यो 5 वोल्टचा लाईट आहे, हा काय गेला तर लेडूक दिसणार नाही.
इथं काय हागाय थोडं इथं तोंडातच घालतात ते अंधारात जाते तोंडात.
अरे ते नाही म्हणालो तर कमीत कमी काही ना काही दिसलं पाहिजे ना. ते लाईट केवढूच आहे, संडासात पण याच्यापेक्षा मोठा लाईट आहे माया.
तो मोठं काम आहे.
काय काढायचं? कोणता नट काढायचा? होल पाडायचा का? गेला ते हे आणायचं ना, चाकू दे ना. चाकू नाही पडणार.
कोणाला करायला काय गेले करता काय तिथं जात.
फळ पडून द्यायचं कच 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 लगे. तू इकडं बोल ना, तू तिकडे पाहिजे. त्या दोन बोलत असतात.
हे घे, या ना पा पडलं का नाही?
जराच राहिले का
बरं, बाहेर बाहेर आले पाहिजे.
याच्यासारखं गरम करायचं असतं ना ते.
हे रे रमेश बरोबर डागणे.
डागणे एक भोकाड पाडे झालं. इसको बोलते दिमाग. तू मेकॅनिकलच पोकण्या पण
ते ना <laughs>
आता याला चांगलं मोठं होतं भोकाड पडायचं.
काय लोक मला माहिती आहे.
फुटला
लागलं ना
जरासं लागला.
ते नाही, हे घे
विशाल, त्याच्यापेक्षा मी बरं मेकॅनिकल.
हा
भोकाड पाडलं फोडलं जरा असं मान्य आहे, पण भोकाड पाडलं मी.
भोगलो पाहिजे.
हे नुसतं कामापुरतं मेकॅनिकल, तात्पुरती कामं करायची.
पडून झाली खाली
नाही पडलं ना, दोन झाले नाही का? जातील ना दोन वायर.
घालून बा.
एवढ्या जातात ना दोन वायर पाहिजे. एक नाही आहे, किती मोठे झालं ते. मेकॅनिकलपणा झाला सर. अरे तीन वायर आहेत का दोन? दोन आहेत वाटते. सर ते ITI करून कोणी कंपनीत गेला असं जमत होतं यार पुण्याला तू. आता जांभळच खायची
नंबर एक 3 दिवसात येईल.
एक दोन दिवसात ना. माझा विचार आहे वावराकडे जायचं, मस्त भाजी गिजी बनवायची. 2-3 दिवसाला विचार चालू आहे. म्हणजे आता पोरं पोरं पाहू काय म्हणतात ते. इकडे जायचं मस्त दुपारून भाजी बनवायची आणि घरी यायचं.
हे पाहिजे त्या ह्याच्यात पार्टीत, पण याच्यातलं एकच येते अरे रे.
हे भीक मागा येत नाही ना, हे काय खाणार ते आपल्या?
नाही ते नाही रे, दुसरं दहा बापरे.
दुसरं काय बनवून मग मस्त आता वावरात हळद गिळद आहे, सोयाबीन निघायला लागली, लय गमते वावरात मस्त रे.
हो.
माणूस पाय बरं जवान.
अरे बाबा काय
कोण म्हणते या माझ्याजवळ 50 वर्षे. ह्या बूट, जीन्स, मोबाईल, पांढरा शर्ट, पाय चिकना आहे पुन्हा लगे
आराम
कडक. आहे तुम्हाला पंखा लागलाय मग जायला ना.
चेंज करणं पंख्याचा बदल या
आता हे झालं.
कडक कडक का उजेड पडला.
हा,
एक नंबर.
अरे चांगलं आहे रे.
जमलं जमलं. येन दिसते, हागलं माणूस ना दिसते, बसला येन दिसल ना.
बिंदू दिसते रे. आता दिसते रे बाबा.
दिसते ना.
दिसते रे.
संतोष, काय म्हणणं आहे याच्यावर?
त्याच्यावर काय नाही, तुझंच म्हणणं होतं. आम्हाला तर समजलं, आम्ही 5 वॅटचा आणला, 1 आणि 2 3 वॅटचा आणला, 10 वॅटचा आणून.
आपण मा म्हणणे 10 वाटचा अंदाज अजून जास्त उजेड पडला असता.
नाही नाही, इथं बांधून टाका.
5 वेळचा लेत लहान आलो शंकुळा एवढा.
हो ना.
बरं आहे, बरं आहे. आहे मॅकॅनिकल बरं आहे. ऑर्डर गिर्डर द्यायची का?
नको.
मा घरी पण फिटिंग करायची जराशी, इन्व्हर्टर फिट करायचं.
ते पांगशे आहेत, ते <laughs> लाईनमॅन पांगशे.
फायनल. आता उजेड पडायला लागला संध्याच्यातनी, बरा पडायला लागला आता. ते लाईट लावला की अजून जास्त पडते.
काय करायचं
पैसा.
ते आता भंगारमध्ये काय संत्या, भंगार पण घेतो ना तू? भंगारवाले या. ठीक आहे मस्त. ते घरी नेऊन बसवते लाईट आता.
आई येड्या.
टाटा.
हो.
इकडे बाय, थोबडा दाखव. बाय.